बघताच तोंडाला पाणी सुटेल असे मस्त खमंग आणि क्रिस्पी असे कटलेट्स बनवलेत. तर हे कटलेट्स बनवायचे कसे चला सांगते. नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय मस्त क्रिस्पी आणि खमंग असे कटलेट्स. तर हे कटलेट्स कशाचे आहेत? हे ज्वारीच्या शिळ्या उरलेल्या भाकरीचे आहेत. तर शिळी उरलेली भाकरी म्हणजे जास्त करून कोणाच्याच घशाखाली उतरत नाही घरातल्या मेंबरच्या. आणि कधी कधी काय होतं की आपल्या घरातले जे मेंबर्स रात्री जेवले नाहीत तर सकाळी शिळी भाकरी उरते. तर त्या भाकरीचं म्हणजे सकाळी ही भाकरी खाऊशी वाटत नाही किंवा खातसुद्धा नाहीत घरामध्ये. तर असं काहीतरी करून तुम्ही देऊ शकता. आणि अशी शिळी भाकरीचं जरी कटलेट्स किंवा वेगळा कोणता पदार्थ केला ना तर ते घरातल्या व्यक्तींना समजतसुद्धा नाही, म्हणजेच आवडीने खातात सुद्धा. तर इथे मी 2 शिळ्या उरलेल्या भाकरी घेतल्या, मोडून घेतल्या आणि या भाकरी मी मिक्सरला फिरवून घेतल्या, चुरून घेतल्या आणि यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली. तर 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्या, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातलाय, भरपूर सारी कोथिंबीर घालायची यावरतून आणि यामध्ये आता मसाले घालूया. तर पाव चमचा एवढं हिंग घातलंय, पाव चमचा म्हणजे चिमूटभर घातलं तरीसुद्धा चालेल. आणि जिरं घातलेलं आहे पाव चमचा. आणि आता यामध्ये हळद पावडर घालूया, अर्धा चमचा हळद पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे. आणि यामध्ये आता मसाला घालायचा आहे. तर मसाला आहे ना, कांदा लसूण मसाला असेल तर तो अर्धा चमचा घाला किंवा मग घरगुती साठवणीचा मसालासुद्धा तुम्ही घालू शकता. मी इथे कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि हिरवी मिरची कमी पडेल म्हणून मी इथे 2-3 हिरव्या मिरच्या अजून चिरून घातल्यात, चिली फ्लेक्स घातल्यात आणि हे फ्रोझन मटार घेतलेत. तर हे फ्रोझन मटार नसतील तरीसुद्धा चालेल, हे मटार असतील तर घाला, नसतील तर स्किप केलं तरी चालेल. तर हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आपल्याला. आणि मिरची पावडर घालायची राहिली तर मिरची पावडर मी इथे 1 चमचा घातलेली आहे, 1 चमचा बेसन घातलेला आहे बाइंडिंगसाठी. आणि मिरची पावडरचा रंग जरा फिका आहे कारण घरगुती बनवलेली आहे, तर शेतातल्या मिरच्या जरा फिक्या पडल्या होत्या, त्याच्यामुळं त्या मिरचीची मिरची पावडर मला आईने बनवून दिली होती. तर तुम्ही बघू शकताय याच्यामध्ये मी ना 2 बटाटे घातलेत शिजवलेले, मॅश करून घातलेले आहे. आणि हे चांगलं असं थोडं थोडं पाणी घालून याचं बाइंडिंग येईल एवढं असं हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे आणि असे याचे कटलेट्स बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकताय हे तुम्ही कोणत्याही आकारामध्ये कटलेट्स बनवू शकता. तर हे सगळे कटलेट्स आपले बनवून झालेले आहेत. आता हे आपल्याला तळायचे. तर तळण्याच्या आधी आपल्याला एक स्टेप करायची, ती म्हणजे एक अंडं घ्यायचे. हे अंडं आपल्याला फेटून घ्यायचे. तर अंड्याच्या चवीनुसार आपण मीठ यामध्ये घालणार आहोत. जर तुम्हाला अंडं घालायचं नसेल, व्हेजमध्येच करायचं असेल तर तुम्ही व्हेजमध्ये सुद्धा करू शकता. अंड्याच्या जागी यामध्ये तुम्ही 2 चमचे कॉर्नफ्लॉवर थोडंसं पाणी घालून मिक्स करून यामध्ये कटलेट्स डीप करून तुम्ही रव्यामध्ये हे कटलेट्स बुडवून फ्राय करू शकता. तर आज आपण हे कटलेट शालो फ्राय करतोय फक्त.
तर रवा घेतलाय 1 वाटी. तर या रव्यामध्ये सुद्धा मी इथे हळद आणि मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घालून हे मिक्स करून ठेवलं होतं. तर हे कटलेट्स आपल्याला अंड्यामध्ये डीप करून रव्यामध्ये चांगले कोट करून घ्यायचे आहेत. तर थोडं थोडं आपण करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय तव्यावरती तेल तापायला ठेवलं होतं. तर 2 पळी तेल तव्यावरती तापायला ठेवले, 2 टेबलस्पून.
घेतलेला.
आणि चांगलं कडकडीत तेल गरम झालं की हे कटलेट्स आपल्याला तव्यावरती सोडायचे. तर मीडियम फ्लेम ठेवली आहे गॅसची. मीडियम फ्लेमवरतीच हे कटलेट्स आपल्याला छान क्रिस्पी असे भाजून घ्यायचेत.
अरे वरलं पुदिना काढून आण.
आधी सुरुवातीला दोन्हीकडून आलटीपलटी करून मीडियम फ्लेमवरती भाजून घेणार आहोत आणि नंतर दोन्हीकडून आपण पलटी करून झालं की गॅस कमी करून मस्त क्रिस्पी होऊ द्यायचेत हे कटलेट्स. तर तुम्ही बघू शकताय असे या रंगावरती म्हणजे हे कटलेट्स भाजले गेले, फ्राय केले गेले की पलटी करायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण हे मस्तपैकी पलटी करून घेणार आहोत. आणि आता हे दोन्ही बाजूनी पलटी झाले की गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि लो फ्लेमवरती मस्त क्रिस्पी होऊस तोपर्यंत हे कटलेट्स चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत, शालो फ्राय करून घ्यायचे. तर हे कटलेट्स आज आपण शालो फ्राय केलेले आहे. शालो फ्राय केल्यामुळे तेल जास्त वाया जात नाही आणि जास्त तेलसुद्धा लागत नाही, तेलकटसुद्धा होत नाही. तुम्ही बघू शकताय काय अप्रतिम असे हे आपले शिळ्या उरलेल्या भाकरीचे कटलेट्स बनलेले आहेत. खूपच मस्त ही रेसिपी आहे, नक्की करून पहा. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही पुदिन्याची चटणी बरोबर मी सर्व केली आहे. तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर सुद्धा सर्व करू शकता. कोणतीही ग्रीन चटणी तुम्ही या चटणीबरोबर सुद्धा सर्व करू शकता. खूपच मस्त हे कटलेट्स बनतात. तर नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.